आहे.
कुठं आल्या तर पिशवी भरून.
मामीला घेऊन चाललोय मामीला मामीला मागतल्या मामी म्हणते आणि दोन पिशव्या आणि दोन पिशव्या तर कोणाला आलं नाही.
मला मला नको लाग.
खोटं सांगायला आहे तुम्ही काय ए, खरं सांग.
खोटं नाही, तुम्हाला माहित नाही. मी जाऊन इथं काम आहेत, त्यामुळे ते चाललेत.
आणि ह्यांना काय काम नाही ते.
दरवाजात थांबले ते.
दरवाजा थांबले.
नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर खरं मी व्हिडिओ देणार नव्हती आवाज, पण आता पूजाची खूप इच्छा आहे की मी व्हिडिओला आताच आवाज द्यावा आणि व्हिडिओ आताच पोस्ट करावा, कारण तिला खूप एक्साइटमेंट झाली होती की तिला हे फंक्शन कसं झालं ते तिला बघायचं होतं आणि शॉर्ट शॉर्ट व्हिडिओजमध्ये ते अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मग आताच व्हिडिओला व्हॉइस द्यायचं असं नियोजन झालं. तर इथं तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही कांचनची कधीही न पाहिलेली बाजू बघणार आहे. म्हणजे आता तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असता की ती खूप शांत शांत असते आणि मला बऱ्याच अशा कमेंट येतात की कांचन काही बोलत नाही आणि ती शांतच असते. तर या व्हिडिओमध्ये ती भरपूर बोलली आणि तुम्हाला बघायला पण खूप छान वाटणार आहे आणि हसायला तर खूपच येणार आहे. म्हणजे ते आमच्या घरी आमच्यासोबत कसं राहते ना ते तुम्हाला रिअल सिच्युएशनमध्ये बघायला मिळणार आहे की ॲक्च्युली तिचा स्वभाव कसा आहे. तर खूपच सुंदर असा व्लॉग होणार आहे, तर तुम्ही प्लीज कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर आता तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमधून हे कळून आलं असेल की आमची जॉईंट फॅमिली आहे आणि फक्त आम्ही कामासाठी वगैरे आम्ही वेगवेगळ्या राहतोय. मध्ये मध्ये आधीचा आवाज पण येतोय, पण कसं आहे त्याला आम्ही राहिलो ना लय छान वाटतं आधीला पण दादूला पण. आणि आधी आणि दादू पूजाची पोरं आहे ती, त्यांना ना खूप छान वाटतं. तर तुम्ही त्याचा आवाज मध्ये मध्ये येईल. तर पूजा म्हणजे आमची मोठी मुलगी, म्हणजे मोठ्या दिराची मुलगी आहे. तर त्यांचाच वास्तुशांतीचा कार्यक्रम होता. तर ही जी आहे ती पूजा आहे आणि ते आमचे जावई बापू आहेत आणि ते त्यांचे आई वडील आहेत. तर पूजा एकटीच आहे, तिला म्हणजे बाकीचे दीर वगैरे कोण नाहीत, म्हणजे आमचे जावई बापू जे आहेत ना ते एकटेच आहेत. आणि आमची जॉईंट फॅमिली आहे, कारण कारण प्रत्येक फंक्शनला आमची फॅमिली तुम्हाला एकत्रित बघायला भेटेल. आणि हे आमचे मोठ्या जाऊबाई आणि मोठे दीर आहेत. तर या व्हिडिओमध्ये कमी कमी दिसतात आका, तर त्या जास्त व्हिडिओमध्ये नसतात. तर या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पूर्ण फॅमिलीची ओळख कांचन स्वतः करून देणार आहे. तर इथंही आम्ही हे गिफ्ट आणलं होतं पूजासाठी वास्तुशांतीचं, तर तेच देत होते. आणि पहिला ते दोघं द्यायला आलेली, मी द्या द्या म्हणत होते तिला, पण कांचन म्हणत होती या ताई तुम्ही, आपण तिघं पण देऊया. त्यामुळे मग आम्ही तिघं पण हे तिला त्यांना गिफ्ट देतोय. तर ही साडी पण आणली होती आणि नंतर पण गिफ्ट आणलं होतं तिच्यासाठी, तर हेच आम्ही द्यायला लागलोय. मग सगळ्यांनी हळूहळू जेव्हा ते फंक्शन झालं तेव्हा मग सगळ्यांनी आपापले गिफ्ट्स दिले. हे माझे दोन नंबरचे भाऊजी आणि ह्या तर जाऊबाई आहेत त्या तुम्हाला माहितीच आहेत, सगळ्याच व्हिडिओमध्ये आपल्या असतात.
तर यांनी पण आणलं होतं आणि ह्यांनी म्हणजे गिफ्ट असं समई आणले होते, आम्ही वॉच आणलं होतं. तर असं सगळ्यांनी प्रत्येकाने वेगवेगळं गिफ्ट्स आणले होते. कसं असतं प्रत्येक फंक्शनमध्ये आम्ही चौघेजण मिळूनच एक गिफ्ट देत असतो, पण ह्या फंक्शनला सगळ्यांनी वेगळं वेगळं आणलं होतं, म्हणजे स्वइच्छेनं आणलं होतं. तर आता आपण जरा पूजाविषयी बोले बोलूया. पूजा म्हणजे पूजासाठी ना जेवढं आपण तुम्ही आम्ही जेवढं बोलाल ना तेवढं कमीच आहे. ह्याचे किती जर व्हिडिओज बनवले ना तरीसुद्धा शब्द कमी पडतील अशी आहे पूजा. म्हणजे आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्ही पाच जणी आहोत तर सगळ्यांनाच ती एकदम असं आईसारखं ट्रीट करते, असं कधी वाटतच नाही ती आमची मुलगी नाही. तर असं आहे. त्यामुळे पूजाविषयी ना आता काय बोलायचं आणि काय नाही हाच मोठा प्रश्न आहे. या आमच्या ननंदबाई आहेत ज्या पिंक साडीवाल्या होत्या त्या.
फर्स्ट इयरला सदुसष्ट आहे. फर्स्ट इयरला एकाहत्तर आहे, फर्स्ट इयरला आहे की आहे की मम्मी आहे की मोबाईल.
आता आमचे जे तीन नंबरचे भाऊजी आहेत ते आले नव्हते, म्हणजे आले होते ते ऑन the way होते, यायला लागले होते, कारण त्यांना दुसरं एक काम लागलं होतं, त्यामुळे त्यांनी ताईला आणि गणूला पुढं पाठवलं होतं आणि नंतर ते पाठीमागून येणार होते. आणि विश्रांती आमची भाची आणि तिचे मिस्टर आहेत, त्यांनी पण गिफ्ट आणलं होतं. आणि हे आहेत प्रवीण. प्रवीणची आणि कांचनची कॉमेडी तुम्हाला पुढं बघायलाच भेटणार आहे. प्रवीण आमचं भाचा इथं, म्हणजे राहुलचं भाऊ, ते आमच्यासोबत सांगलीलाच असते ते.
नमस्कार, तर Sarika Kanchanच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. आणि आमची फॅमिली सगळी पूजेच्या वास्तुक शांतीला आलोय आम्ही. तर आम्ही गच्ची आलोय बघा सगळेजण. आमची मोठी जाऊबाई न मोठे दीर खाली आहेत. तर हे बघा, हे आमचे तीन नंबरचे दीर आहेत.
हा, ही कधी दिसत नाही ते व्हिडिओ आपल्या बरं का, ह्यांना लय काम असते ती,
ह्यांना दोघाला पण लय काम असते ती. ह्या जाऊबाई आहेत.
मला ओळखते.
आणि या या आपल्या आकाला सगळे ओळखते.
ही तीन नंबरची ही तीन नंबरची जोडी आहे आमची. आणि ह्या तर ताई आहेत, माहित आहे तुम्हाला.
मला सगळेजण ओळखते ते.
आणि मी कोण आहे का? काळा शर्ट घातलेला
आणि ह्या आमच्या दोन नंबरच्या जाऊबाई आणि दीर आहेत, त्यांना तर तुम्ही ओळखताच, व्हिडिओ करते. आणि हे आमच्या हो आहेत.
टोपीवालं टोपीवालं कोण आहे?
हा, तर इकडं घेते.
माझा सोड्या, माझा सोड्या.
हा, आमची पोरं बघा माझी. तर ही चिवडे आहे, ही विकास आहे, ही बारके आहे आणि गणू. अजून
मार्केट करू कुठून नवीन आले सांगते.
अजून दोघ जण आले नाहीत.
अरे आम्ही काय इथं नाही जायचं.
तर तर आमचा ही भाचा आहे, बडबड भाचा आहे.
आम्ही पिशवी घेऊन आले, पिशवी पिशवी घेऊन. हा सांगा, पिशवी घेऊन आले म्हणून लाडू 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 बिडू घेऊन आले सांगा, सांगा लाडू बिडू घेऊन आले.
आणि थांबा की लाडू ही
अरे साधा
तिकडे तोंड दाखवून की लाईव्ह चालू आहे.
हावऱ्यावाडी लाडू घेऊन आले तर पिशवी भरून.
लाडू बिडू आहे. मामीला घेऊन चाललोय मामीला. मामीने मागितल्या मामी म्हणते आणि दोन पिशव्या आणल्या, दोन पिशव्या.
मला नको, मला नको, मला नको लाडू, मला आवडतच नाही लाडू. पण आमच्या भाच्यानं सांगलीच्या पिशवी पिशवी भरून लाडू आणले.
हा. आवडत नाही म्हणा जर घरी गेलो मला द्या मला द्या. हा.
तर तसं काय गेलं आम्ही पण खाणारच आहे.
आहे का आहे का बघा तुम्हीच आहे का?
पण पण हा काय ही आमची फॅमिली तर अशी. आणि मोठे जाऊबाई आणि मोठे दीर आणि दोन मुलाची मिसिंग आहे तेवढे आमच्यात. तर ही आमची फॅमिली असे. आणि दोन मुली पण, एक मुलगी आली वर आमची दीदी आणि एक मुलगी खाली आहे आमची पूजा.
काही घर कोणाचं आहे?
म्हणजे पूजाचं घर आहे तीच वास्तुक शांती तिची आहे म्हणून आलोय आम्ही.
कुठं बसू?
तर आमच्या जावाई बापू आणि लाडक्या लेकीचं आगमन वर झालेलं आहे गच्चीव.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. तर आम्ही गच्चीव आलोय आणि तिचे तिकडं नारळाची झाडही लावलेली आहे ती.
कोणाची तिकडं कोणाची आहे ती? अरे दुसऱ्याची दाखवायला ए, खोटं बोलायला ए, इथं कोणा नाळ नाही. खोटं सांगायला आहे तुम्ही काय बी.
तुम्हाला माहित नाही, मी जाऊन इथं येऊन गेलो आम्ही रेलचा पण.
ए, खरं सांग.
तर बघा बघा आता सगळे फॅमिली आहे.
बघा बघा,
दुसऱ्या पार्ट मध्ये आता आमची मोठी सुनबाई आलेली आहे.
बारकी कुठे गेली? बारकी
छोटे कुठं आहे?
ऋषाली राहिली की
माहेर इथंच आहे, त्यामुळे
बडबडे भाच्याची बडबडे बायको त्यांच्यापेक्षा मला लय बडाबडा करते.
जवळ आहे तुम्हाला.
चालली म्हण की आमची जाऊ निघाली आता.
आणि ही बघा आमची जाऊबाई दीर, त्यांना लय काम आहेत त्यामुळे ते चाललेत.
ए सीमा,
दरवाजा थांबले. काय काम नाही ते.
दरवाजा थांबले. काय करते मी आता. बाय बाय भाऊजी, बाय बाय ताई. हे बघा आमचे मोठे दीर आहेत, म्हणजे भाऊजी तुम्हाला भरलेला मिसिंग झालेत आमचे भाऊजी खाली आहेत आणि आता आलेले आहेत. तर आले भाऊजी आमचे आले एकदाशी आता वर. अजून आमची एक मुलगी राहिली खाली आणि जाऊबाई तर येते, वाट बघते आता. तर आमच्या आत्याचं पण आगमन झालेलं आहे आमच्या सासूमाई बाईचं.
दिदीने घेऊन आले हाताला धरून.
तर आमची दीदी घेऊन आलेली आहे आत्याला. आधी उठ, चल ये आत इकडं ये आधी.
इकडे इकडे.
आधी पण आलेला आहे.
आधी आता घसरून पडत नव्हता, त्याने मी धरला, असं उचलून घेतला, असं उचलून.
आल्या आत्या आल्या, टाय वाजवा, आमच्या सासूबाई आल्या. तर इथं आमचे भाऊजी नातूसनी खेळवत आहेत, चालवाय शिकवते आता.
सगळं जावं मग कशाला थांबलाय?
दोन नातू आहेत,
हे पुढच्या महिन्यात आता काय कुठे बसून जाणार नाही.
तीन नातू आहेत, तीन हा सॉरी सॉरी तीन नातू आहेत, एक नातू खाली.
अरे नीट धर की अजून.
चला चला.
चला रे चला, चला रे चला.
नको तू वडू वडू नको थांबा.
आमची पूजा पूजा आली.
पूजा पूजा आली.
आले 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 आले. आणि त्याच्या माग कॅमेरामॅन पण बोलवून आली. आले आले, आमची लाडकी लेक आली.
चालली माघारी.
चालली माघारी का? चालली का माघारी?
दीदीला कुठं सोडता ग?
ए दीदी, दीदी, तू पण जा. अण्णापाशी पप्पा, पप्पा बरं.
इकडे बघ, इकडे बघ की.
छोट्या सुनबाईचं आगमन झालेलं आहे वरती, तर आलेलं आहे छोट्या सुनबाई. बापूचं पण आगमन झालेलं आहे. आता जावाई बापूचं आगमन झालेलं आहे वर गच्ची.
तर मस्त असं छान फॅमिली फोटोशूट झालं. लय फोटो काढलेत आजच्या दिवसात आम्ही सगळ्यांनी. सगळ्यांचे मोबाईल फुल झाले असतील आता. तर बघितलं का आता तुम्ही म्हणताय कांचन बोलत नाही, कांचन बोलत नाही. तर कांचन बोलती, पण सगळं तिला असं फ्रीडम पाहिजे, मग बोलती ती. नाहीतर व्हॉइस ओव्हर करायचं म्हणलं तर तिला बोलायला नाही आवडत. तर कांचनचा पहिला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद सगळ्यांनी, बाय बाय करा.